नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण सीताफळाच्या बागेत आहे. तर सीताफळाच्या बागेचं नियोजन कसं करायचं आपल्याला, इथून मागचं तुम्ही व्हिडिओ बघितला असेल सगळं, आणि ही भार संपलेला आहे, बऱ्यापैकी शेतकऱ्यांचा ही भार संपलेला आहे. तर इथून पुढच्या वर्षीचं नियोजन कसं करायचं तर ते ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खत कधी टाकायचं, पाणी कधी बंद करायचं, मेन गोष्ट पाणी कधी बंद करायचं ह्या टॉपिकवर आपण जास्त बोलणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो बघा, आपलं काय झालेलं आहे, सगळं माल संपलेला आहे आणि पाणी कधी बंद करायचं, विरळणी कधी करायची, बरेच शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे. तर मित्रांनो बघा, आपण विरळणीचं एक झाड केलेलं आहे, ह्याचा व्हिडिओ आपण पुढचा व्हिडिओ येणार आहे. आता ही पडणार आहे 1-2 दिवसात आणि नंतर 2 दिवसांनी विरळणीचा व्हिडिओ येणार आहे. तर मित्रांनो बघा, ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे पाणी कधी बंद करायचं. तर मित्रांनो बघा, आपल्या बागाची ही पोझिशन आहे आणि बऱ्यापैकी पानगळ सगळी झालेली आहे. तर ह्या पोझिशनमध्ये पाणी बंद कधी करायचं आहे, तर मित्रांनो बघा, काय होतं, अवकाळी पाऊस पडतो, दरवर्षी अवकाळी तर फिक्स पडलेलाच असतो. तर मित्रांनो काय करायचं आहे, आपल्याला पाणी उशिरा बंद करायचं आहे. पाणी उशिरा कधी, माल गेल्यानंतर पाणी बंद करू शकतो आपण. आता 9 वर्षाची बाग आहे तरी मी पाणी जानेवारीत बंद करतो. जानेवारी शेवटच्या आठवड्यात किंवा दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात ह्या मापात आपण पाणी बंद करतो. तर जानेवारी पूर्ण पाणी द्यायचं आहे. 3 वर्षाची बाग, 3 वर्षापासून साधारणतः 5 वर्षापर्यंतची बाग आहे, त्याला जानेवारी एंडपर्यंत पाणी चालू ठेवायचं आहे. जमीन बघा कशी, आता आपली जमीन बघितली तर हलक्या स्वरूपाची जमीन आहे आणि वरच्या साईडला मुरमाड स्वरूपाची जमीन आहे. तर मित्रांनो पाणी गाळवट साईडला पाणी कमी लागतं आणि मुरमाड साईडला पाणी जास्त लागतं. तर मित्रांनो काय करायचं आहे, हे अंदाज घेऊन, आपल्या जमिनीचा अंदाज घेऊन साधारणतः जानेवारी एंडच्या मापात पाणी बंद करायचं आहे. तर जानेवारी एंडला पाणी बंद केल्यानंतर आपल्याला मोठा प्रश्न पडणार आहे काय, तर ताण बसेल का नाही. तर मित्रांनो टेन्शन घ्यायची काय कारण नाही, ऊन भरपूर असतं, टेम्परेचर भरपूर असतं, 40पर्यंत टेम्परेचर जातं, त्याच्यामुळं ताण सहजासहजी बसून जातो, काय अडचण येत नाही. आणि ताण मापात असल्यामुळं काय होतो, शेवट अवकाळी वगैरे येतो. मग अवकाळी आल्यावर काय होतं, बाग फुटते. आता दरवर्षी बघितलं तर वरच्या साईडला बाग फुटलेली असतात बऱ्याच शेतकऱ्यांच्या, लीक झालेल्या असतात. तर ती होऊ नये म्हणून आता गेल्या वर्षीचा व्हिडिओ जर माझं बघितलं तर अवकाळी पावसाने आपली एक पण काळी कुठं फुटलेली नव्हती आणि कळी भरपूर लागलेली. त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला, पाणी जानेवारीत बंद केलं की ताण पण मापात बसतो, ताण भरपूर बसतो, ताणाचा काय विषय नाही. शेवटच्या 15 दिवसात जरी म्हटलं तर कुठलं काळी जमीन जरी असली तरी ताण भरपूर बसतो. त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला, जानेवारी एंडला पाणी बंद करायचं आहे. आणि तुम्ही जानेवारीपर्यंत आता जर माल संपलेला असेल, आता आमच्या बागाचं बघितलं तर माल पूर्ण संपलेला आहे, वेळणीचं एक झाड केलेलं आहे आपण, आणि त्या टायमिंगला आपण खत पण टाकू शकतोय. खत कसं टाकायचं मी सांगितलेलं तुम्हाला, 2 रेषा मारायच्या आणि त्याच्यामध्ये खत टाकायचं. तर मित्रांनो आपण खत पण टाकू शकतोय आणि पाणी बंद करायच्या आधी खत टाकून बेड बनवून घ्यायचं, हाय असं ठेवायचं, पाणी सोडायचं. एक 2-3 पाणी जानेवारी एंडपर्यंत पाणी दिलं की सगळं सुरळीत होतं आहे, व्यवस्थित होतं आहे, काही अडचण येत नाही आणि बाग लीक पण होत नाही. त्याच्यामुळं मित्रांनो जानेवारी एंडला पाणी बंद करा. जानेवारी एंडला कोणत्या बागाचं पाणी बंद करायचं आणि एकदा सांगतो. जी बाग आपली 3 वर्षापासून ते 5 वर्षे 6 वर्षापर्यंतची बाग आहे त्यांनी पाणी जानेवारी एंडला बंद करा. आणि ज्यांची बाग साधारणतः 8-9 वर्षाची 10 वर्षाची बाग आहे, 7 वर्षापासून पुढची, 6 वर्षापासून पुढची, तर त्यांनी पाणी बंद कधी करायचं आहे तर <clears throat> माल तुटून गेल्यानंतर डिसेंबर एंडला असेल किंवा मग जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात असेल तर त्यांनी पाणी बंद केलं तरी चालतंय. का तर त्याची मुळी भरपूर मोठी झालेली असते आणि काही अडचण येत नाही. त्याच्यामुळं उशिरा पाणी बंद, लवकर पाणी बंद केलं तरी चालतं, काही अडचण नाही. तर मित्रांनो ही नियोजन आहे पाणी कधी बंद करायचं मी सांगितलेलं आहे तुम्हाला. आता पुढचा व्हिडिओ येणार आहे आपला ती विरळणीबाबत. आणि तर काव पेस्टिंग कशी करायची, झाडाच्या बुंदाला संगबर्निंग जास्त येतं तर त्याचं नियोजन कसं करायचं ते पण येणार आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलला येईल. तर शेतकरी मित्रांनो आणि एकदा सांगतो मी, तर आपण कन्सल्टिंग घेतोय. ह्या वर्षीची बाग बऱ्यापैकी सक्सेस करून 50 ते 60 बागा मी सक्सेस करून दिलेल्या आहेत आणि त्यांना चांगला रिझल्ट मिळालेला आहे. तर कोणी बागा काढायला आहेत त्याच्यामुळं मी सांगतोय बागा काढू नका, 100% शेतकऱ्यांचं चांगलं होणार आहे. जरी एक वर्षी बाजार कमी असला, कोणतं पीक केलं, टोमॅटो केलं, एक वर्षी जास्त राहतं आहे मार्केट, एक वर्षी कमी राहतं आहे, तर असं थोडंफार इकडे तिकडे होत असतं, नाराजी होऊ नका. कन्सल्टिंग घ्यायचं असेल, रिझल्ट जर पाहिजे असेल तर बाग सक्सेस छाटणीपासून ते मार्केटिंगपर्यंत सगळं नियोजन मी त्या पॅकेजमध्ये देणार आहे. तर नंबरवर कॉल करा आणि बुकिंग करून ठेवा. तर मित्रांनो बघा, हे असं नियोजन मी सांगितलेलं आहे व्हिडिओमार्फत, तर मी तुम्हाला मार्गदर्शन करणारच आहे, सगळी माहिती देणार आहे टोटल. तर विरळणीचा पुढचा व्हिडिओ येणार आहे आणि मी सांगितलं आहे पाणी बंद करायचं कधी करायचं. आणखी एकदा सांगतो मित्रांनो, पाणी आपल्याला जानेवारी 3 वर्षाची बाग, 3 वर्षापासून ते 6 वर्षापर्यंतची बाग जानेवारी एंडला पाणी बंद करायचे, जास्त ताण बसणार नाही, वरची पालवी फुटणार नाही. आणि तिथून मोरची 6 वर्षापासून ते 10 वर्ष, 12 वर्ष, 15 वर्षाची बाग आहे त्यांनी माल गेल्यानंतर डिसेंबर एंड जानेवारी सुरुवातीच्या पिरियडमध्ये बंद केलं तर काय नाही, त्या झाडांना कळी निघतीच, त्यामुळे हे लक्षात घ्यायचं आहे. तर मित्रांनो जमीन कशी बघून त्या हिशोबात ताण द्या, मी सांगतोय म्हणून तसा ताण देऊ नका. जमीन बघा, आपल्या बागाला किती दिवसात ताण येतोय ती बघा आणि नंतर पाणी बंद करा, रिझल्ट तुम्हाला कळीलाही चांगला मिळेल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर. धन्यवाद.